इलेक्शनच्या काळामध्ये वेळेला फार महत्त्व असतं आणि मी स्वतः दोन वेळा विधानसभा लढवल्यामुळं मला वेळेचं फार महत्त्व आहे. कारण आचारसंहितामध्ये वक्ते जर एक एक अर्धा अर्धा तास जर बोलाले तर मेन उमेदवार आणि प्रमुख वक्ता बोलायला वेळ मिळत नाही. तेव्हा मी पुढची चार गावं करणार आहे म्हणतो ना, यांना विनंती करून आताच बोलतो. उमेदवाराच्या पुढेच बोलावं असं काय नसतं. जमलेल्या माझ्या सर्व नांदणीकर आणि मतदार बंधू भगिनींनो, माझ्या या ठिकाणी आलेले गुरुवर्य डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्था अध्यक्ष प्राध्यापक सुकुमारजी कांबळे सर, उपस्थिती स्टेजवरील शेखर पाटील साहेब, स्वाती मॅडम, त्यांच्याबरोबर सर्व सहकारी राजपूत सर वगैरे, आकाश कुरणे आणि त्यांची टीम, या ठिकाणी आंबेडकरवादी पार्टीचे अध्यक्ष शा नांदणीचे सागर तगारे साहेब, सर्वांनाच कळकळीची विनंती आहे की वीस तारखेला आपण गणपतराव दादा पाटील यांच्या हातात चिन्ह, हात जे आहे पंजा जे चिन्ह आहे त्या चिन्हासमोर बटन विजय करावं असे आव्हान करतो. माझ्या मित्रांनो, नांदणी गाव म्हणजे एक शेतकऱ्यांचं विद्यापीठ असलेलं गाव आहे आणि या विद्यापीठामध्ये राजू शेट्टी नावाचं वादळ फार गाजतं. राजू शेट्टी यांनी नेहमीच शेतकऱ्यांसाठी कष्ट केलेले आहे, आंदोलन केलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत, ऊसाचा दर सुद्धा वाढलेला आहे. पण राजू शेट्टीला मी नेहमीच दोन हजार नऊ पासून प्रश्न विचारतोय, तुम्ही शेतमजुरासाठी कधी पगारवाढ करण्यासाठी घोषणा केली आहे का? जो दीनदलित गरीब समाज हा शेतमजुरी करतो त्यांच्या पगारामध्ये कधी पन्नास रुपये वाढ केलं म्हणून घोषणा केली का? आणि ते राजू शेट्टी आज उल्हास पाटलाला घेऊन तुमच्या समोर निवडणुकीला येत आहेत, लक्षात ठेवा. दुसऱ्या बाजूला या तालुक्यामध्ये यड्रावकर नावाचं एक राक्षसी भूत आपण कोणा बापाला भेट नाही, कारण ज्या दिवसापासून हा गडी आमदार झालाय तेव्हापासून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं, जाती जातीमध्ये भांडण लावणं, लोकांच्या मध्ये दारू गांजा मावा खायला माणसं सोडणं, कार्यकर्ते बाद करणं हाच उद्योग चालू आहे त्यांचा.
स्टेजवर कुठं आहे कोण? कोण आहे? हे नको अंकल पाटील. हॅलो,
आणि तेव्हापासून डोक्यामध्ये बसलेलं की यड्रावकरला एकदा कधी आपण पाडायचं, कारण या तालुक्यामध्ये अनेक आमदार होऊन गेले पण इतकी मस्ती कधी कुणाला आली नव्हती, गरमी कुणाला आली नव्हती.
थोडं मामाने बाबूरावचं नाव घे, खरं बाबूरावला
मित्रांनो, या तालुक्यामध्ये अस्मितेचा प्रश्न म्हणजे आमच्या या देशाचे संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व्हावा म्हणून बाराशे एकावन्नची जी जागा आहे कोर्टाची जयसिंगपूरमध्ये, त्या ठिकाणी रमेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण पुतळा समिती स्थापन करून आंदोलन केलं, चौतीस दिवस उपोषण केलं, पण गडी कधी फिरकला नाही त्या आंदोलनाच्या ठिकाणाला.
चौथीच्या दिवशी त्याचा भाव आला संजय पाटील. एखादं माणसं मरत असताना, उपोषण करून मरत असताना कसं यायचं असतं हे देखील यांना माहित नाही. गॉगल इनशर्ट बिनशर्ट करून टॉप मध्ये गडी आला एखादा हिरो आल्यासारखा.
माझा मोबाईल जरा स्विच ऑफ आला आहे काय?
मला ते खटकलं,
मी सांगतो तुला जरा एक व्हिडिओ करायचा सोडायचा.
मी पण माझा गॉगल काढला आणि घातला आणि त्याच्या समोर बोललो, डोळ्यात डोळे घालून बोललो, एका मिनिटात गॉगल काढला मित्रांनो संजय पाटलांना. अशी गरमी उतरण्याची ताकद आमच्यामध्ये लक्षात ठेवा.
शेख साहेबांना विनंती की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय.
राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्या समाजात चाळीस लाख दिलो, त्या समाजात दहा लाख दिलो म्हणून सांगितले, पण कुठं काम पूर्ण झालंय मला दाखवा. आज या तालुक्यामध्ये तुम्ही जर फिरत असला तर एक रस्ता चांगला नाही, पण एकवीस हजार कोटी का एकवीसशे कोटी रुपये आणले म्हणून सांगत असतात. त्या एकवीसशे कोटीच्या नोटा जरी हाताने तरी रस्ता झाला असता माझ्या मित्रांनो. बावीसशे कोटी. आलास बुबना कवठे गुलाब गणेशवाडी या रस्त्यावर जावा, आकीवाटला जावा, गुरुदत्त कारखान्याकड. ते गुरुदत्त कारखानावाला तर काय किंग मेकर म्हणून सांगतात, त्याच्या कारखान्यात जायला पण रस्ता नाही. कंबरड मोडले आमच्या लोकांची, सगळ्या म्हातारे कोतर लोक दवा न्यायला अवघड झाले.
विलास कांबळे सर आणि बाबूराव ऐनापुरे यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावरती यायचंय.
मग यड्रावकरांचा पैसा गेला कुठं हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. त्या शिरद्वार सारख्या गावामध्ये आता विलास सर सांगतील तो मुद्दा तुम्हाला. विकास कामाचा निधी खर्च केला म्हणून सांगतात, एक कोटी ब्याण्णव लाख नव्वद लाख सांगतात, कागदोपत्री खर्च केला जातो पण विकासच नसतो त्या गावामध्ये. ते सिद्ध झाले, सापडलेले आहेत. मग त्या अधिकाऱ्यावर दबाव टाकणे, त्या संचालकावर दबाव टाकणे, सरपंचावर दबाव टाकणे, असं हे राजकारण या यड्रावकर चालू आहे. पण पुतळ्या समितीच्या वेळेला पण सांगतो मला, आमच्यावर इतका प्रचंड दबाव टाकला यड्रावकर. माझं एक भाषण झालं त्या जयसिंगपूरमध्ये, आकाशवाणी साक्षीला आहेत, या ठिकाणी आमचे समाज बांधव आहेत. या यड्रावकरला एक सांगितलं, माझं एक भाषण कुरुंदवाड आणि एक भाषण जयसिंगपूर वीस हजार मतांना पडणार म्हणून सांगितलं त्यावेळेला. दुसऱ्या दिवशी गाडी घेऊन आमच्या घराला भेट आली मला मॅनेज करायला. आम्ही भेट दिली नाही मित्रांनो, कारण पुतळा हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे. माझ्या दलित बांधवावर, बौद्ध बांधवावर लाठी चार्ज करत असताना या हरामखोराचं मन कुठं मेलं होतं का? त्याला जाणीव नव्हती का ही समाज बांधव आमचीच आहे, ह्यांच्याच मतावर मी निवडून आलोय आणि भाजप खाली काशीत घातलोय, हा विसर त्यानं केला. पण ह्या वेळेला आपल्याला स्वच्छ चारित्र्याचा अतिशय चांगला माणूस महाविकास आघाडीने दिलेला आहे, त्यांचं नाव आहे गणपतराव दादा पाटील. यांना तुम्ही मतदान करून निवडून द्यायचं आहे आणि त्यांची मस्ती जिरवायची लक्षात ठेवा. गणपतराव दादा यांनी आमदार नसतानाच शारफड मुक्तीचं अभियान राबवलं आणि दहा हजार हेक्टर जमीन ही पिकाखाली आणली. अजून त्यांचं टार्गेट आहे पंधरा हजार हेक्टर जमीन ही चांगली व्हायला पाहिजे. ग्रीन हाऊस काढलं, शेतमजुरांना कामं दिली.
कारखान्याच्या मार्फत अनेक दवाखाने चालू आहेत, शाळा चालू आहेत. कधी गोरगरीब गेला तर दारातलं कधी परत येणार नाही असा गणपतदादा पाटील आपल्याला चांगला उमेदवार दिलेला आहे या महाविकास आघाडीनं. आणि ह्यांना निवडून काय द्यायचं तर या भारतीय जनता पार्टीनं अक्षरशः महाराष्ट्र कुजवलेला आहे, लक्षात ठेवा. त्या नरेंद्र मोदीच्या सरकारनं देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, त्या लोकांनी महाराष्ट्रातील आया बहिणींचे आबरू वेशीवर टांगलेले आहे. गोरगरिबांना उपाशी मारत आहेत. ते आता लाडकी बहीण सांगतीलच आमच्या योजना द्या, पंधराशे रुपये दिले आणि दुसऱ्या दिवशी शंभर रुपयाचा स्टॅम्प पाचशे रुपये झाला, नव्वद रुपयाचं तेल दीडशे रुपये झालं, साखर वाढली, डाळ वाढली, दिवाळी करायचं मुश्किल झालं. पंधराशे देऊन तुम्ही पंधरा हजार आमच्याकडे काढून घ्यायचा उद्योग केला, हे पाप तुम्हाला फेडावं लागणार आहे. या संविधानाला हात लावण्याचं काम केलेलं आहे. संविधान म्हणजे आमची अस्मिता आहे देशाचा. तुम्ही जे आमच्या समोर बसून ऐकता आमची भाषणं, शाळा शिकणारी मुलं, दवाखाना, काय काय योजना आहे त्या देशामध्ये, माणूस म्हणून जगण्याचा जे अधिकार दिला ते संविधान बदलण्याचं काम केलं आणि त्यांच्या मांडीला मांडून पक्ष फुटून गेले. आम्हालाही वाटतं वाईट होतं आम्हाला पक्ष फुटल्यानंतर, पण पन्नास पन्नास कोटी घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही जर ताट मनाने या समाजामध्ये फिरत असाल तर तुम्हीची चूक आहे ही मतदारांची, लक्षात ठेवा. आता ह्या वेळेला ही चूक करायची नाही. आता मला सांगा, गणपताच्या पाठीमागे पोलीस नाहीत, सभेला पोलीस नाहीत, मला तर काय ते दिसनातच, काल पण नव्हते, आज आल्यात काय मला माहित नाही, पण यड्रावकरला पोलीस बंदोबस्त आहे, तो माझे आमदार आहे, लक्षात ठेवा ह्या वेळेला. आणि माझ्या आमदाराला पोलीस संरक्षण, स्कॉर्पिओ गाडी, एस आर पी कशाला पाहिजे, म्हणजे त्यांना भीती आहे कोणतरी मारतील म्हणून, लक्षात ठेवा, त्यांना भीतीपोटी. पण गणपत दादाला सुद्धा आमच्या धोका निर्माण आहे, लक्षात ठेवा, त्यांचं रक्षण आपण करायचं आहे. कारण ही भाजपची लोक कुठल्या स्तरावर जातील का सांगता येत नाही. आणि या भाजपचाच उमेदवार हा यड्रावकर आहे, फक्त तो शिट्टीचे निघून राहिला, लक्षात ठेवा. एकनाथ शिंदे, त्यानंतर अजित पवार, ही जी माणसं आहेत त्यांचं घड्याळ चिन्ह आहे म्हणून ती राष्ट्रवादी नाहीत, ही भाजपचीच अवलाद आहेत. एकनाथ शिंदेचं चिन्ह आहे धनुष्यबाण चोरलेलं, ते पण भाजपचा माणूस आहे, लक्षात ठेवा. ह्यात जरा फरक जाणून घ्या, कारण ते काय माझा पाहुणा नाही. आणि अजित पवार तर धरणात मुतू काय म्हटलं तर त्याचा तर जरा राग मनात बाळगा आणि यड्रावकरला पाडा ह्यावेळेला, कारण अजित पवार त्याच्या सभेला येणार आहे. माझ्या मित्रांनो, ज्यादा वेळ नाही घेता मी आणि दोन चार गाव करणार आहे, कारण दादांना मत मिळणं महत्वाचं आहे, भाषण महत्वाचं नाही माझं. मी मतदारापर्यंत पोहोचणार आहे माझ्या पक्षाच्या वतीनं आणि त्यांना विजय करूनच आपण गुलाल लावायचा आहे आणि या ठिकाणी महायुतीला आपण पाडायचं आहे आणि महाविकास आघाडीला आणायचं आहे. जास्त न बोलता आपली इथंच रजा घेतो, फक्त जाता एवढं सांगतो की माझ्या बौद्ध समाजातील आणि मातंग समाजातील आणि मुस्लिम समाज सांगतो. मुस्लिम समाज येता असतील तर ऐका, उदगावमध्ये काही सहा सात महिन्यापूर्वी एक दंगल झाली होती आणि त्या दंगलीमध्ये आमदाराचं कर्तव्य असतं मशिदीला दगडून दे किंवा मंदिरून दे, ते जाऊन मिटवणं, त्यांना भेट देणं कर्तव्य असतं, मुस्लिम बांधवांना आधार देणं. पण हे आमदार तिकडं डुंकुसा फिरायला गेले नाही.
जरा सुद्धा त्यांनी काही माहिती दिली नाही तिथं. कसं काय झालं बाबानो, काय झालं, किती जखमी झाले, विचारपूस केली पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडलेला विचार केला पाहिजे. हे काही केलं नाही. जयसिंगपूरला दलितांची घरी पाडली तरी पण गडी बघायला गेलेलं नाही. पण यांच्या माणसाला काय झालं तर माणूस लगेच हजर होतो. आपण काय जातीवर बोलत नाही, पण मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, यांनी विचार करायचा आहे, त्यांनी हाताचं बटन दाबायचं आहे आणि त्यांना विजय करायचा आहे.
प्रदीप पेटारे साहेबांनी जीवन बर्गे साहेबांना विनंती की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
आणि ज्या दंगली घडवणारी जे सरकार आहे, ज्या महिलांना अन्याय अत्याचार करणं, न्याय न देणारे सरकार आहे, त्या सरकारला खाली खेचायचं आहे. आणि फडणवीस बिडणवीस सगळ्यांना रिटायर करून टाका या ठिकाणी सगळ्यात प्रथम, कारण त्यांना रिटायर करायचं तुम्हाला यड्रावकरांना रिटायर करावं लागेल, हे लक्षात घ्या. आणि काय लोक मला म्हटले उल्हासदादा राहिलाय की गरीबाचा माणूस आहे. उल्हासदादा राजशिटीचा माणूस झालेला आहे, आता तो गरीबाचा माणूस नाही, कारण तो शेतमजुराचं कल्याण करत नाही, तो आमचा माणूस होऊ शकत नाही, लक्षात घ्या. तेव्हा उल्हास पाटलांना विसरा, यड्रावकर पण विसरा, फक्त गणपतदादा एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस, फ्रेश माणूस, ज्याचं कुठेही काय शिंतोडे नाही त्यांच्या अंगावरती, त्या माणसाचं निवडून द्यायचा अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सतीश भंडारे साहेब.